नमस्कार, मी सुरेश काळदाते, ब्राह्मणगाव इथून. आज आपण आमचे बंधू बालकिशनराव काळदाते यांच्या शेतामध्ये केळी पाहण्याकरता आलो आहोत. केळीची लाईव्ह पाहू शकता तुम्ही, काढणी पण चालू आहे आणि आज 250 झाडं काढलेले आहेत आपण. पाहू शकता तुम्ही, झाडाची क्वालिटी पण दाखवा भाऊ, तुम्ही या जवळ या, दाखवा.
यायचं बघा, वरती बघा हे.
आपण सुरुवात भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक दिलेलं आहे सुरुवातला केळीला, बस त्याचाच रिझल्ट आहे बघा हे आपण पूर्ण भुवास्त्राची कमाल आहे, पाहू शकता एक नंबर. बरवेसाचे मामा पण आहेत आपल्यासोबत, बालासाहेब राऊत, ब्राह्मणगाव येथील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आणि शेतकरी पण आहेत ते, पाहू शकतात. या जवळ येऊन दाखवा तुम्ही या.
त्याचा काढा फोटो.
भैया, एक झाड आपला किती भरण आहे वजन?
35, 40 भर.
40.
35, 30.
5000 मळा आहे आपला पूर्ण. आत्ताच लाईव्ह एक झाड.
काटा आणा ना. काटा आणा नाही तर काटा मोजून बघू ना.
आता आपण पाहू.